नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा आवाज

बारा वर्षापासून निघते बारा वर्षापासून आपण सगळ्यांना सगळ्यांना सोबत घेऊन जातो तीनशे ते चार शालि असतात आपण सोबत सगळ्या राजभवजन येतो किंवा खाली आतापर्यंत बारा वर्षांमध्ये सगळ्यात व्यवस्थित सगळ्या नियोजन आमचं व्यवस्थित असतं सगळ्यांचं लोक काम सगळं राजभूत करतात सगळ्यांना आम्हाला सपोर्ट करतात आणि

बारा वर्ष पूर्ण आले आता हे तेरावं वर्ष आहे या पालखीमध्ये इतका आनंद भेटतो का गगनात लावणार नाही इतका आनंद असतो आम्ही सगळे सोबत चालतो आमची सगळी फॅमिली असतील साई फॅमिली म्हणून आम्ही ग्रुप तयार करेल त्या ग्रुपमध्ये स सगळे सोबत चालतो आमच्या दीड एकशे महिला म्हणजे दीड एकशे लोक असतात जेंट्स आणि पन्नास एक महिला असतात आणि छोटे पाळवे असतात सगळ्यांना सोबत घेऊन चालतो आम्ही ओम वर्षापासून हा पालखी सोहळा छत्रपती संभाजीनगर ते शिर्डी असा पायी पालखी सोहळा संपन्न होत आहे आणि हे पालखीचे बारावे वर्ष आहे साई ग्रुप छत्रपती संभाजीनगर संस्थापक अध्यक्ष सन्मान्य राजूभाऊ वाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा पालखी सोहळा छत्रपती संभाजीनगर ते शिर्डी असा जातो यामध्ये महिला पुरुष लहान मुलं असे सर्वच सहभागी होतात तोच आनंद तोच उत्साहाने हा पालखी सोहळा जातो संपूर्ण जेवणाची व्यवस्था पाण्याची व्यवस्था ही छत्रपती संभाजीनगर ते के शिर्डीपर्यंत केली जाते सर्व भाविक सर्व साई भक्त आणि अनेक साई भक्त यामध्ये मदत करतात त्यांचा सर्वांचा हातभार या यामध्ये लागतो त्यामुळे हा सा, साई साई सोहळा पालखी सोहळा हा संपन्न होतो सर्व सन्माननीय तसेच आमचे मार्गदर्शक सन्माननीय अतुलजी सावेसाहेब कॅबिनेट मंत्र मंत्री महाराष्ट्र राज्य यांचंही आम्हाला महाराष्ट्रात सतत दा लाभात आलेले ला आहे या महाराष्ट्राने हा बारा बारावं वर्ष हे संपन्न होत आहे धन्यवाद राम माझं नाव साईप्रसाद वाडेकर माझे वडील राजू वाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मागील बारा वर्षापासून आमचा पालखी सोहळा नियमितपणे आणि सुव्यवस्थितपणे मार्गदर्शनाखाली पूर्ण शिर्डीपर्यंत जाण्यात येतो यामध्ये आम्ही इतका आनंद करतो इतका आनंद करतो प्रत्येक ठिकाणी आम्हाला त्यांचं इतकं मार्गदर्शन असतं की जेवणापासून तर झोपण्यापर्यंत प्रत्येक सुव्यवस्थित जागा लेडीजसाठी जेंट्ससाठी सपशल सपशल जागा करून ते एक म्हणजे इतकं सा सुंदर मार्गदर्शन करतात आणि जेवणाची व्यवस्था इतकी सुंदर करतात नाश्ता जेवण आणि झोपण्याच्या ठिकाणी जेवण हे सगळं व्यवस्थितपणे आणि स संपूर्ण काही व्यवस्थित चालतं आमची जी पालखी आहे ती इथून शिर्डीपर्यंत न गाडीत ना कोणत्या घोड्यात सक्षम पायी पायांनी नेली जाते आणि ते प्रत्येक एक साई भक्त मनाने स्वतःच्या खांद्यावर घेऊन आणि श्रद्धेने साईनाम करत करत शिर्डी पर्यंत जाते पालखी पाल पालखी संदेशा असा राहील की पालखीत जातानी कोणत्याही माणसाने किंवा कोणत्याही व्यक्तीने निर्व्यसन नी, आणि कोणतंही व्यसन न करता पालखीत सामील होऊन साई नावाचा घोष करून हे व्यसन करून त्यांना पालखी जॉईन करावी आणि चालत जावे या